पोरं लक्षात घ्या, आता आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून चांगलं शिकवावं लागते, नाही तर तू डायलॉग हाणशील, सर तुम्ही कह्याल नेत्यावर बोलायले, कह्याल लोकांचे लफडे काढायले, कह्याल पिक्चरबद्दल बोलायले. पण जेव्हा मी काही चांगलं शिकवण्याचा प्रयत्न करतो तो व्हिडिओ तू पाहत नाही है ना. आणि मोकार काही बोललो की मग त्याच्यातल्या बराबर बारीक सारीक गोष्टी काढतो आणि त्याच्यातून मलाही खाली काहीतरी लोक शिवा टीक टीका टिप्पणी द्यायला तयार असतात. पण असो, चालू घडामोडीच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा जो काही टॉपिक आहे तो टॉपिक आहे बाळा या महाराष्ट्रातला महत्त्वपूर्ण पुरस्कार, ज्या पुरस्काराचं नाव आहे लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार. आता हा पुरस्कार नुकताच जेव्हा माणूस रस्त्यानं चालताना, समृद्धीने चालताना वाहनातून जेव्हा रस्त्यावर नजर जातील, रस्त्यावर नजर गेल्या गेल्या त्या रस्त्याचं एक चांगलं स्वरूप पाहिल्यावर ज्या माणसाचा चेहरा समोर येतो तो माणूस कुठल्या पार्टीचा आहे, पण मात्र इतर पक्षाचे सर्व लोक ज्या माणसावर प्रेम करतात त्या माणसाचं नाव आहे आदरणीय नितीन गडकरी साहेब. मग यांना हा पुरस्कार दिलाय. हा पुरस्कार त्रेचाळीसाव्या क्रमांकाचा त्यांना मिळाला आहे आणि केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री म्हणून हे खातं त्यांच्याकडे आहे. आता या पुरस्काराची सुरुवात आपल्याला पाहायची आहे. तर पुरस्काराची सुरुवात आपल्याला पाहत असताना मुख्य गोष्ट बाळांनो लक्षात घ्या, हा पुरस्कार लोकमान्य टिळक, पहा लक्षात घ्या, प्रत्येक गोष्टी क्लिअर करतो. लोकमान्य टिळक बबन्या राष्ट्रीय पुरस्कार, लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार. मग पुरस्काराची सुरुवात कधी झाली, तर पुरस्काराची सुरुवात झाली बबनराव एकोणीसशे त्र्याऐंशीला. एक ऑगस्ट एकोणीसशे वीसला लोकमान्य टिळकांचं निधन झालं आणि स्वातंत्र्याची चळवळ गांधीजीच्या हातात आली. गांधीजीने टिळक फंडाची स्थापना केली, त्याच्यातून पैसा स्थापन झाला, लोक पैसे जमा करायला लागले आणि टिळक विद्यापीठाची स्थापना झाली. मग त्याच विद्यापीठाचे कुलगुरू दीपक टिळक यांनी एकोणीसशे त्र्याऐंशीला ही कल्पना लोकमान्य टिळक ट्रस्ट मार्फत हा पुरस्कार द्यायचं ठरवण्यात आलं. आता मुख्य गोष्ट लक्षात घ्या, मग पुरस्कार कोणासाठी कोणाला द्यायचा आहे, तर काय म्हणतंय पहा, ज्यांनी निस्वार्थ पद्धतीने आपल्या भारत देशाची सेवा केली, देशाची सेवा करणाऱ्या व्यक्तींना हा पुरस्कार. मग पुरस्कार कुठलाही द्यायचा असेल तर पुरस्कारात काय असतं रे बाबा, स्वरूप. मग स्वरूप काय आहे, तर बाळा पुरस्काराचं स्वरूप आहे एक लाख रुपये. पुरस्कार कोणता बी घे त्या पुरस्कारात शाल देत असतात, कोणता बी घे त्या पुरस्कारात तुला नारळ देत असतात, कोणताही घे तुझ्या गळ्यात हार घालत असतात आणि कोणता बी घे त्या कपाळाला गुलाल लावत असतात, चार अगरबत्त्या आणि वाळूच्या ग्लासमध्ये खुपसीत असतात. मेन गोष्ट काय आहे, स्वरूप आहे. आता हा पुरस्कार एकोणीसशे त्र्याऐंशी पासून दिला जातो. मग बाळांनो जर विचारलं तुम्हाला पहिला पुरस्कार कोणाला, तर पहिला पुरस्कार एस एम जोशी यांना.
चला, सर्वांना समजत असेल असं गृहीत धरू. कामाचं शिकवायलो पाहतो आता किती जण पाहतात, किती लोकांना पाठवतात, है ना. हा रात्रीचा हा व्हिडिओ जो घ्यालोय त्याचा वेळ आहे एक वाजून पाच मिनिटं झालीत. नसेल कळत तर इथं हा याच्यावर टायमिंग हा बारा वाजून बावन्न मिनिटं हे पहा रात्रीच्या पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस. म्हणून सहज नसतंय, कळलं का? प्रत्येकाला लोकांच्या गाड्या घोड्या दिसतील, त्याचे प्रयत्न आणि मेहनत पण दिसणं काळाची गरज आहे बरं. तर टीका टिप्पणी करायला लोकांना घोडे लावायला लोक तयारच आहेत, पण त्याची मेहनत पहा. कळलं का? एक दिवस सुखाची झोप घेण्यासाठी कित्येक रात्र जागाव्या लागतात, हे यशस्वी लोकांच्या स्टोरी मागचं रहस्य असते. तर पहा पहिला पुरस्कार, मग आता हा त्रेचाळीसाव्या क्रमांकाचा पुरस्कार कोणाला, तर तो पुरस्कार आहे नितीन जयराम गडकरी. पहा यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. आता हा पुरस्कार देणार आहेत कारण का या पुरस्काराची देण्याची तारीख पहा, पुरस्कार देण्याची तारीख असती बबनराव एक ऑगस्ट. का तर एक ऑगस्ट एकोणीसशे वीसला लोकमान्य टिळकांचं निधन आहे. एक ऑगस्ट एकोणीसशे वीसला लोकमान्य टिळकांचं निधन आहे. आता मुख्य गोष्ट बाबा, नितीन गडकरी यांना हा पुरस्कार आहे ना, यांचं नाव डिक्लेअर झाले ना. मग नितीन गडकरी यांचं वैशिष्ट्य पाहायचं असेल तर बाळांनो यांचा जन्म आहे सत्तावीस मे एकोणीसशे सत्तावन्न. मग आता जन्म कुठे आहे बाबा, तर जन्म आहे नागपूरमध्ये. आता मी काय म्हणलं, अभ्यास म्हणजे एकाहून एक गोष्ट, नागपूर म्हणल्यावर इकडे पहा, आता ही गोष्ट क्लिअर करा. हम्म पहा कशावर भारत काढला, कशामुळं काढला, हे ज्याला कळालं त्यालाच कळालं, बाकीच्या ना जीव द्या एवढं सोपं नाही. हा आपला भारताचा नकाशा आहे बाबन्या. तर या भारतामध्ये बाळांनो हे जे असं अंतर आहे का, ते अंतर आहे तीन हजार दोनशे चौदा किलोमीटर. भारताचं असं अंतर आहे का बाब्या, हा ते अंतर आहे एकोणतीसशे तेहतीस किलोमीटर. आणि मध्यवर्ती ठिकाणात जे शहर आहे का त्यालाच नागपूर म्हणतात आणि नागपूरला भारताचा मध्यवर्ती किंवा झिरो मैल असं म्हणतात. तर त्या नागपूरमध्ये यांचा जन्म आहे एकोणीसशे पा पंच्याण्णव ते नव्याण्णवच्या कालावधीत हे आपल्या भारतात महाराष्ट्र नावाच्या राज्यामध्ये लक्षात घ्या मंत्री म्हणून काम करत होते. बाळा दोन हजार चारमध्ये महत्त्वपूर्ण गोष्ट, आपल्या महाराष्ट्र नावाच्या राज्यामध्ये जे वरिष्ठ सभागृह आहे त्याला आपण विधान परिषद म्हणतो, याचे हे विरोधी पक्ष नेते होते. कोण होते? विरोधी पक्ष नेते होते. जसं अंबादास दानवे साहेब यांचा कार्यकाळ संपत आला, बरोबर आहे, संपलाय. हा विधान परिषद विरोधी पक्ष नेते दोन हजार, लक्षात घ्या महत्त्वपूर्ण गोष्ट मग की या ठिकाणी आपण पाहिलं तर बाबा हे विधान परिषद बबन्या आमदार, विधान परिषदेचे आमदार किंवा विधान परिषद सदस्य, ज्या महाराष्ट्र नावाच्या राज्यामध्ये विधान परिषद सदस्य संख्या किती आहे तर बाळांनो ती आहे, महत्त्वपूर्ण गोष्ट लक्षात घ्या, ती आहे अठ्याहत्तर. आता हा हा एकोणीसशे नव्याण्णव एकोणीसशे नव्याण्णवला यांना हे काम दिलं, एकोणीसशे नव्याण्णव विधान परिषद विरोधी पक्षनेते आणि दोन हजार चारमध्ये विधान परिषदेचे आमदार, एवढं काम त्यांनी महाराष्ट्र नावाच्या राज्यामध्ये केलं. आता जर आपण देश पातळीवर विचार केला तर देश पातळीवर तुम्हाला माहिती आहे की बाबा राष्ट्रीय रस्ते वाहतूक आणि महा मार्ग मंत्री म्हणून हे त्यांच्याकडे खातं आहे. तर दोन हजार नऊला दोन हजार नऊला आपल्या भारतात महत्त्वपूर्ण जो पक्ष आहे भारतीय जनता पार्टी, या पक्षाचे ते राष्ट्रीय अध्यक्ष बनले. सध्या या पक्षाचे अध्यक्ष जे पी नड्डा आहेत. बबन्या कोण आहेत? जे पी नड्डा आहेत, हे देखील आपल्याला माहीत असायला हवं. आता मुख्य गोष्ट लक्षात घ्या, त्यानंतर दोन हजार चौदाला हर हर मोदी घर घर मोदी म्हणून नागपूर लोकसभा मतदारसंघातून या ठिकाणी पहिल्यांदा ते खासदार बनले. दोन हजार एकोणीसला मोदी सरकार गॅरंटी सरकार, पुन्हा ते नागपूरमधून खासदार बनले. दोन हजार चोवीसला आपकी बार चारसो पार, पुन्हा नितीन गडकरी साहेब खासदार बनले. आणि म्हणून दोन हजार चौदा पासून या भारतात भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, त्यामधला लोकांचा आवडता एकच नेता, त्या नेत्याचं नाव नितीन गडकरी साहेब आहे. तर त्यांना हा त्रेचाळीसाव्या क्रमांकाचा पुरस्कार आहे, जे एकोणीसशे नव्याण्णवला महाराष्ट्र विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते, दोन हजार चारला महाराष्ट्रातल्या विधान परिषदेचे आमदार, त्यानंतर महत्त्वपूर्ण गोष्ट महाराष्ट्र विधान परिषद अठ्याहत्तर लोकांची, एकोणीसशे नव्याण्णवला भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष, त्यानंतर दोन हजार चौदा पासून खासदार आणि सध्या केंद्रीय रस्ते वाहतूक महामार्ग मंत्री हे खातं त्यांच्याकडे आहे. आणि रस्त्यानं वाहनावर चल वाहनाने चालताना रस्ता पाहिला तो चांगला दिसला तर एक माणसाचा चेहरा आपल्या समोर येतो, तो एक चेहरा म्हणजे नितीन गडकरी साहेब. आता हा जर पुरस्कार आपण पाहिला तर पहा त्रेचाळीसावा पुरस्कार ज्या व्यक्तीला मिळाला त्या व्यक्तीचं नाव आहे नितीन गडकरी साहेब.
आता मेन गोष्ट क्लिअर करा की बेचाळीसावा हा पुरस्कार सुधा मूर्ती, तुम्हाला विचारलं कोणाला देण्यात आला तर सुधा मूर्ती यांना दोन हजार चोवीस मध्ये देण्यात आला. या अगोदर एक्केचाळीसावा क्रमांकाचा पुरस्कार नरेंद्र मोदी यांना जाहीर झाला होता, तेव्हा विरोधी पक्ष लय बेजार होऊ लागले, पण तरी हा पुरस्कार दोन हजार तेवीस मध्ये कोणाला देण्यात आला तर नरेंद्र मोदी यांना देण्यात आला. मग या अगोदर जर आपण विचार केला तर हा पुरस्कार अटल बिहारी वाजपेयी यांना देखील देण्यात आलेला आहे, ज्यांचा जन्मदिवस पंचवीस डिसेंबर आपण सुप्रशासन दिन किंवा काय म्हणतो आपण गुड्स गव्हर्नर डे म्हणून साजरा करतो. त्यानंतर पंचेचाळीसावा भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांना मिळालेला आहे. त्यानंतर हा पुरस्कार इंदिरा गांधी यांना देखील देण्यात आला. इंदिरा गांधी ज्यांना आपण आयर्न लेडी या नावाने ओळखतो. यानंतर हा पुरस्कार मनमोहन सिंग मनमोहन सिंग यांना देखील देण्यात आला. हा पुरस्कार शरद पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, स्थापना एकोणीसशे नव्याण्णव, सध्या पक्ष अजितदादा पवार, पक्षाचं चिन्ह घड्याळ. मनमोहन सिंग काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, दोन वेळा भारताचे पंतप्रधान होणारे व्यक्ती मनमोहन सिंग यांनाही हा पुरस्कार मिळालेला आहे. यानंतर पहा प्रणव मुखर्जी, भारताचे राष्ट्रपती प्रणव मुखर्जी दोन हजार बारा ते दोन हजार सतरा या कालावधीत राष्ट्रपती होते. सतरा ते बावीस रामनाथ कोविंद आणि बावीस पासून द्रौपदी मुर्मू. आता मे बी येणारे राष्ट्रपती हरिभाऊ बागडे साहेब होण्याची शक्यता आहे, महाराष्ट्रातले हरिभाऊ बागडे होण्याची शक्यता आहे. तर पहा हा पुरस्कार आतापर्यंत प्रमुख ह्या ह्या व्यक्तींना मिळाला आहे. त्रेचाळीसावा पुरस्कार हा नितीन गडकरी साहेबांना मिळाला आहे. तर मुख्य गोष्ट, हा पुरस्कार ज्या व्यक्तीच्या नावावर आहे त्या व्यक्तीचं नाव आहे लोकमान्य टिळक. आता लोकमान्य टिळक यांचा जर विचार केला तर मूळ नाव आहे बाळ गंगाधर टिळक. पहा बाळा, आता जर यांचा जन्म पाहिला तर जन्म आहे तेवीस जुलै अठराशे छप्पन. जन्म कुठं आहे तर जन्म आहे चिखलगाव. आणि चिखलगाव कुठं आहे तर भुसनाळ्या चिखलगाव हे रत्नागिरीमध्ये. आणि महाराष्ट्रात सात जिल्ह्यांना समुद्र लागून आहे. त्या सात जिल्ह्यामध्ये मुंबई शहर, मुंबई उपनगर एकशे चौदा किलोमीटर, ठाणे पालघर एकशे सत्तावीस किलोमीटर, रायगड एकशे बावीस किलोमीटर, सिंधुदुर्ग एकशे वीस किलोमीटर आणि महाराष्ट्रात सर्वाधिक समुद्र किनारपट्टी लागून असणारा जिल्हा रत्नागिरी दोनशे सदोतीस किलोमीटर. इथं महत्त्वपूर्ण गोष्ट लक्षात घ्या की बाबा लोक लोकमान्य टिळकांचा जन्म आहे. लोकमान्य टिळकांचा काय आहे जन्म आहे. आता मेन गोष्ट जर आपण पाहिली तर यांच्या इतिहासात पाहत असताना पहा, अठराशे एकाहत्तरमध्ये यांचा विवाह पार पडलाय. यांच्या बायकोचं नाव होतं सत्यभामा. हिला आवडा आवडीनं ते तापीबाई असं म्हणायचे. मग तुम्हाला माहीत असेल की बाबा अठराशे सत्याहत्तरला शिक्षण पार पडताना पुण्यात गेले. पुण्यामध्ये गेल्यावर बंड गार्डन इथं चिपळूणकर, त्यानंतर आगरकर यांची भेट आणि मग अठराशे ऐंशीला पहिल्यांदा पुण्यामध्ये न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना. त्यानंतर अठराशे एक्क्याऐंशीला लोकमान्य टिळकांच्या प्रिंटिंग प्रेसचं नाव होतं आर्यभूषण. मग या आर्यभूषण प्रिंटिंग प्रेसमार्फत अठराशे एक्क्याऐंशीला दोन जानेवारी या तारखेला त्यांनी चालू केलेलं मराठा वृत्तपत्र, चार जानेवारीला चालू केलेलं केसरी नावाचं वृत्तपत्र. मराठा वृत्तपत्राची लिखाण भाषा इंग्रजी, केसरी वृत्तपत्राची लिखाण भाषा मराठी. मग केसरीचं संपादक पद गोपाळ गणेश आगरकर आणि मराठा वृत्तपत्राचं संपादक पद लोकमान्य टिळकांकडे. झालं काय, सर्व सुरळीत चालू होतं. आर्यभूषण नावाचा प्रिंटिंग प्रेस होता. पण झालं काय, कोल्हापूर नावाचं संस्थान, कोल्हापूर हे जे जिल्हा शहर आहे ते पंचगंगा नावाच्या नदीकाठी वसलेलं आहे. पंचगंगा म्हणजे कुंभी, कासारी, तुळशी, भोगावती, सरस्वती, त्यापैकी सरस्वती नदीला गुप्त नदी म्हणतात. मुख्य गोष्ट लक्षात घ्या, तर या कोल्हापूर संस्थानाची स्थापना सतराशे आठ मध्ये झाली, राणी ताराबाई. आता या ठिकाणी चौथे शिवाजी हे राजे असताना त्यांच्या बायकोचं नाव आनंदीबाई. मग चौथे शिवाजी वेडसर आहेत आणि जनतेवर त्यांच्या वर्तनाचा वाईट परिणाम होतो असं इंग्रजांना पत्र पाठवलं बर्वे यांनी. आणि म्हणून बर्वेनं जाणून बुजून पैसे कमवण्यासाठी किंवा राज्यकारभार स्वतःच्या हातात घेण्यासाठी असं षडयंत्र केले, असं लिखाण केसरी नावाच्या वृत्तपत्रामधून बर्वेच्या विरोधात करण्यात आलं. बर्वेनं मुंबई उच्च न्यायालयात मानहानीचा गुन्हा दाखल केला आणि मानहानीचा गुन्हा दाखल केल्यामुळं लोकमान्य टिळक आणि गोपाळ गणेश आगरकर या दोघांना एकशे एक दिवसाचा कारावास झाला. याच ठिकाणी त्यांनी पुस्तक लिहिलं, डोंगरीच्या तुरुंगातील आमचे एकशे एक दिवस. ही पण घटना इथं घडली. अठराशे चौऱ्याऐंशीला डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना, अठराशे पंच्याऐंशीला फर्ग्युसन कॉलेजची स्थापना. या फर्ग्युसन कॉलेजमध्ये प्राचार्य बनले सदाशिव शिवराम आपटे. ह्या महत्त्वपूर्ण गोष्टी. मग अठराशे सत्याऐंशीला दोघांमध्ये प्रमुख वाद झाला, सामाजिक विकास का राजकीय विकास. लोकमान्य टिळक हे कॅरेक्टर आपण स्पेशल आपल्या ॲपमध्ये डिटेलमध्ये घेणार आहोत. हा अठराशे सत्याऐंशी आणि म्हणून पंधरा ऑक्टोबर इसवी सन अठराशे अठ्ठ्याऐंशीला गोपाळ गणेश आगरकरांनी काय केलं तर आगरकरांनी केसरी वृत्तपत्राचा राजीनामा दिला आणि स्वतःचं बाळांनो वृत्तपत्र काढलं, त्याचं नाव होतं सुधारक. याच्या मराठी आवृत्तीचे संपादक ते बनले आणि इंग्रजी आवृत्तीचे संपादक बनले गोपाळ कृष्ण गोखले.
इतिहासामध्ये एकोणीसशे पाचचं अधिवेशन बनारस यांच्या नावावर आहे. ही घटना इथं घडली. त्यानंतर लक्षात घ्या, म्हणजे पुढं जर आपण पाहिलं टिळकांनी पुन्हा काय केलं तर अठराशे शहाण्णव सत्त्याण्णवच्या सत्त्याण्णवच्या काळात सर एल्गिन दुसरा आपल्या भारताचा व्हाईसराय असताना आपल्या भारतात दुष्काळ पडला आणि म्हणून आपण हाँगकाँग नावाच्या देशाकडून गहू आणि तांदूळ आणले. त्याच्यासोबत उंदीर आले, त्या उंदराच्या पाठीवर पिसवा होत्या, तिथल्या उंदराचा आणि भारतातल्या उंदराचा जांगडगुता झाला, त्याच्यातून भारतात एक भयंकर रोग आला, त्याचं नाव होतं बिबॉनिक आणि त्या बिबॉनिक रोगाला आपण नाव दिलं प्लेग. आता या प्लेग रोगाचा रोगा रोगासंदर्भात प्रबोधन करायला आपल्या भारतात आपण रॅड नावाचा ब्रिटिश अधिकारी बोलवला. पण हे दलिंदर याला सांगायचं होतं समजा, जसं कोरोना कालावधीत किंवा त्याच्या अगोदर स्वाईन फ्लू आल्यावर लोक सांगू लागले का नाही, राजनात पाणी ठेवू नका, है ना, शिळं अन्न खाऊ नका, घरात पाणी साठवून ठेवू नका, पाण्यावर डास जमा होता कामा नयेत, तसं यांना प्रबोधन करायचं. तर हे पुण्यामध्ये काय केलं, गणपती मंदिर, दगडूशेठ हलवाई, मग तुळशी मार्केट, त्याची मागल्ली गली, आणि तिथं मस्त एन्जॉय करायला लागलं. आणि म्हणून याचा राग आला कोणाला, चाफेकर बंधूला. मग याचा राग चाफेकर बंधूला आला. त्या चाफेकरमध्ये कोण, तर एकाचं नाव दामोदर चाफेकर आणि एकाचं नाव बाळकृष्ण चाफेकर. या दोघांनी काय केलं, गणेश खिंडीमध्ये याचा कार्यक्रम वाजविला आणि गणेश खिंडीमध्ये याला ठार मारलं. याला मारताना शेळ्या चारताना समजा गणेश द्रविडनं पाहिलं आणि गणेश द्रविडनं ही माहिती इंग्रजांना कळवली. मग इंग्रजांना यानं का सांगितलं, म्हणून यांचा चुलत भाऊ वासुदेव चाफेकर यांनी गणेश द्रविडला ठार मारलं आणि म्हणून या तिघांना नंतर अठराशे नव्याण्णवला फाशी देण्यात आली. तर लोकमान्य टिळक शांत बसले नाही. लोकमान्य टिळक म्हणले रॅडचा खून म्हणजे अफजल खानाचा वध होय. मग अफजल खानाचा वध म्हणल्यामुळं लोकमान्य टिळकांना पुन्हा दीड वर्षाचा कारावास, कलम एकशे चोवीस आहे जी देशद्रोह आहे, कलम एकशे चोवीस ई आहे जी राजद्रोह आहे, आणि मग या अंतर्गत दीड वर्षाचा कारावास. इथं त्यांनी ग्रंथ लिहिला, या ग्रंथाचं नाव होतं ओरायन. ही घटना इथं घडली. एकोणीसशे पाच टिळकांच्या नावाचा उल्लेख आणि म्हणून इतिहासामध्ये एकोणीसशे पाच ते बाब्या एकोणीसशे वीस हा कालखंड टिळक युग या नावाने ओळखले ओळखला जातो. एकोणीसशे सहा अधिवेशनाचं अध्यक्षपद त्यांना भेटलं नाही, सात अधिवेशनाचं अध्यक्षपद भेटलं नाही आणि ते हयातीत असेपर्यंत काँग्रेसच्या कुठल्याच अधिवेशनाचे अध्यक्षपद त्यांना देण्यात आलं नाही. शेवटी एकोणीसशे पाचला एकोणीस जुलै या तारखेला बंगालची फाळणी लॉर्ड कर्झन यांनी केली आणि बंगालची फाळणी केल्यामुळं टिळक पुन्हा कर्झनला की याची तुलना औरंगजेबासोबत केल्यामुळं शेवटी कलम एकशे चोवीस देशद्रोहांतर्गत टिळकांना आठ वर्षाच्या कारावासासाठी मंडाले म्यानमार नावाच्या देशात कारावासासाठी पाठवण्यात आलं, पण ती शिक्षा दोन वर्षाने कमी करून सहा वर्षात त्यांची सुटका झाली. पिक्चरमध्ये असते पहा, तुम्हारी अच्छी चाल चलन की वजह से तुम्हारी शिक्षा कम की जाती है. आणि मग त्या हिरोला जाताना कपडे देतात, थोडेफार पैसे देतात, मग त्याचा असा जेलमधून पाय बाहेर पडते, मर्द मर्द मर्द.
तसं ही शिक्षा कमी झाली. आणि मग काय झालं बाबा की एकोणीसशे चौदाला लोकमान्य टिळक सुटले, तेव्हा नऊ जानेवारी एकोणीसशे पंधराला भारतामध्ये बापूचं आगमन झालं. आणि बापूचं आगमन झाल्यावर बापूनं काय केलं तर लखनौ या ठिकाणी जे एकोणीसशे सातमध्ये सुरत अधिवेशनात जहाल आणि मवाळ वेगळा पडला होता त्या दोघाला एकत्र आणण्यासाठी हे अधिवेशन पार पडलं. या अधिवेशनाचे अध्यक्ष होते बाबू अंबिका चरण मुजुमदार. आणि इथं जहाल आणि मवाळ एकत्र आला म्हणून याला म्हणतात लखनौ करार, जहाल मवा मवाळांचा ऐक्य करार. ही घटना घडली. याच कालावधीत एकोणीसशे पंधराला आपल्या भारतामध्ये ॲनी बेझंट ह्या होमरूल चळवळीचा प्रचार करत होत्या आणि ही चळवळ त्यांनी मद्रास नावाच्या राज्यात अड्यार नावाच्या प्रांतात सुरू केली. आणि मग या चळवळीचा प्रचार करायला लोकमान्य टिळक गेले. पण काही पुस्तकात म्हणतात की स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क आहे, तो मी मिळवणारच, किंवा महाराष्ट्रात होमरूल चळवळ भिजवण्याचं काम जोसेफ बटिस्टा यांनी केलंय. पण आयोगानं विचारलेल्या प्रश्नाच्या उत्तरात मात्र लोकमान्य टिळक उत्तर दिलंय, हेही आपण विसरता कामा नये. अठराशे त्र्याण्णव पंच्याण्णव शिवजन्मोत्सव, पहिल्यांदा गणपती उत्सव, अठराशे पंच्याण्णव शिवजयंती, ह्याही गोष्टी आपल्या लक्षात घ्यायचे. काही पुस्तकात बापू रंगारी दिले, पण आपल्याला आयोगानं जे उत्तर दिले ते आपल्याला मान्य करायचे. आणि मग ह्या गोष्टी घडल्या. मग लोकमान्य टिळक टिळक कर्नाटक नावाच्या राज्यामध्ये होमरूल चळवळीचा प्रचार करताना स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मिळवणारच असं म्हटले. काही पुस्तक म्हणतात की ते लखनौमध्ये म्हटले, उत्तर प्रदेश नावाच्या राज्याची राजधानी लखनौला म्हटले, पण आयोगानं दिलेलं उत्तर आहे कर्नाटकमधील बेंगलोर या ठिकाणी म्हटले. आणि मग लोकमान्य टिळकांचा जो काही सडेतोड स्वभाव स्वभाव आहे हा पाहिला इतिहासकार व्हॅलेंटिन चिरोलीचा यांनी, आणि व्हॅलेंटिन चिरोलीचा यांनी लोकमान्य टिळकांबद्दल उद्गार काढले, the unrest father of nation is called as Lokmanya Tilak, म्हणजे भारतीय असंतोषाचा जनक म्हणजे लोकमान्य टिळक. तीन लोकांना जहालमतवादी म्हणल्या जाते, लाल पाल बाल. लाल म्हणजे लाला लजपतराय, पाल म्हणजे बिपिनचंद्र पाल आणि बाल म्हणजे बाळ गंगाधर टिळक, त्यांचं मूळ नाव केशव. यस, संपलं. आणि मग अशातच एक ऑगस्ट एकोणीसशे वीसला लोकमान्य टिळकांचं निधन आणि त्यांच्या नावावर एकोणीसशे त्र्याऐंशीला चालू करण्यात आलेला हा पुरस्कार, जो पुरस्कार त्रेचाळीसाव्या क्रमांकाचा नितीन गडकरी साहेबांना देण्यात आलेला आहे. म्हणून कांगणे सरला शिकवता पण येते हे पण त्या लक्षात असायला पाहिजे. जेव्हा जेव्हा महत्त्वाच्या गोष्टी स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून येतील, काही नवीन अपडेट येतील, त्याबद्दल नक्कीच कळवल्या जाईल. बाळा, सतराशे पदांची जी काही तलाठी भरती आहे त्या संदर्भात आपली बॅच आहे, त्या बॅचवर सर्व क्लास सुरळीत चालू आहे. मागील रेकॉर्डेड लेक्चर सोबत लाईव्ह उद्या आपण गुणोत्तर प्रमाण काळकाम वेगला सुरुवात करणार आहोत. उद्या आपण नगरपालिका पंचायत राजमधला पुढचा टॉपिक आणि टिळक युगाला आपण इतिहासामध्ये सुरुवात करणार आहोत. म्हणून त्या बॅचमध्ये चालू घडामोडी, राज्यघटनेचा काही पार्ट किरण आंभोरे सर, त्याच्यानंतर दोन ते चारच्या दरम्यान गणित जी के मी स्वतः, त्यानंतर सहा ते सातमध्ये इंग्रजी विषय, सात ते आठमध्ये बुद्धिमत्ता सुमित काकडे, आठ ते नऊमध्ये मराठी, नऊ ते दहामध्ये विज्ञान उमेश पाटील सर. सर्वांचे क्लास बरोबर आहे, टी सी एस पॅटर्ननुसार शिकवल्या जाईल. वाटलं तर पहिले ॲपमध्ये जे ओपन व्हिडिओ आहे तो पहा, ते बरोबर वाटले तरच बॅचमध्ये जॉईन व्हायचं. पण आपल्या क्लासचं वैशिष्ट्य आहे फीस कमी, यशाची पक्की हमी. आणि मी नेहमी म्हणत असतो आपलं आयुष्य विद्यार्थ्यांचं भविष्य या तत्वावर आपल्याला चालायचं आहे. म्हणून बढियापैकी तुमच्या निकालामध्ये नक्कीच आम्ही दीपस्तंभाची भूमिका पार पडूया, यात कुठलीही शंका नाही. शेवटी तुमच्यासाठी एवढंच म्हणेल, मत कहो सर पर बोझ ज़्यादा है, ये बताओ दोस्तों तुम्हारा इरादा क्या है, हौसला हो तो साथ आओ तुम, शिखर हम जरूर देंगे, ये वादा हमारा है. रात्रीचे वाजलेत एक वाजून अकरा मिनटं, म्हणून मी काय म्हणलं, सक्सेस म्हणजे सहज नसते आणि अभ्यासानंच माणसाचे दिवस बदलतात. आपले काही रेतीचे टिप्पर बिपर चालणार नाहीत, म्हणून आला आपल्याकडं अपमार्गाने पैसा येणार नाही आणि चांगल्या मार्गातून मिळालेला पैसा समाधानाच्या झोपेसाठी काय कामाचा असतो. मग त्याच गोष्टीच्या मार्गावर आपण चालावं, आपलं, आपल्या परिवाराचं आणि स्वतःची काळजी घेऊन येणाऱ्या काळात आपल्या घराचं चित्र बदलावं, एवढीच अपेक्षा तुमच्याकडून ठेवतो. थांबतोच या ठिकाणी. रात्र झाली आहे, शुभरात्री. पण व्हिडिओ सकाळी दहा वाजता पडणार आहे, म्हणून गुड मॉर्निंग सर्वांना. धन्यवाद.